अमेरिकेत सध्या मुलांना विंटर हॉलिडेज सुरू आहेत, तर या सुट्ट्यांमध्ये आम्ही आमच्या घरापासून साधारण वीस मिनिट अंतरावर असलेल्या कॅरोविंड्स नावाच्या अम्युजमेंट पार्कमध्ये गेलो होतो. इकडे ख्रिसमस डेकोरेशन खूप मोठ्या प्रमाणात करतात. या पार्कमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात ख्रिसमस डेकोरेशन तयार केलं आहे. ख्रिसमसच्या काही दिवस आधीपासूनच लोक घरं, मॉल आणि पार्क्स वेगवेगळ्या लाईट्सनी डेकोरेट करतात आणि हे डेकोरेशन साधारण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ठेवतात. तुम्ही पाहू शकता, खूप मस्त लाईट्सनी हा पार्क डेकोरेट केला आहे. तसेच मोठे मोठे ख्रिसमस ट्रीसुद्धा वेगवेगळ्या लाईट्सनी डेकोरेट केलेले आहेत. तसेच इथे आर्टिफिशियल स्नोसुद्धा तयार केला होता. या स्नोमध्ये खेळताना मुलांना खूप मजा आली. खूप सुंदर वातावरण आहे. सगळीकडे मस्त कलरफुल लाईट्स आणि लाईटचं वेगवेगळे डेकोरेशन आणि यामध्ये भर म्हणजे म्युझिक, असं सुंदर वातावरण तयार होतं. या पार्कमध्ये खूप छान शोज आणि लाईटची परेडसुद्धा असते. याचा मी दुसरा व्हिडिओ नक्की शेअर करेन, तो सुद्धा पहा.